जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आसरा फाउंडेशन आणि मित्र मेळा सामाजिक संस्था यांच्या संयुक्त शनिवार आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय हा मेळावा श्री मावळी मंडळ हायस्कूल धोबियाळी सरई ठाणे पश्चिम येथे सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेमध्ये होणार आहे कुशल महाराष्ट्र रोजगारक्षम महाराष्ट्र या ध्येयानं आयोजित केलेल्या या मेळाव्यामध्ये अनेक नामांकित उद्योग आणि कंपन्यांमध्ये थेट नोकरीच्या मुलाखती घेतल्या जाणार आहेत याशिवाय कौशल्य विभागाच्या माध्यमातून प्रशिक्षण स्टार्टअप्स आणि उद्योजकतेसाठी मार्गदर्शन तसेच अप्रेंटसशिपसाठी नोंदणी आणि बायोडेटा कसा लिहावा आणि मुलाखत कशी द्यावी याचं प्रशिक्षण यासोबतच स्वयंरोजगार मार्गदर्शन आणि विविध कर्ज योजना अर्थात पी ई जी बी सी बी तसेच मुद्रा लोन एसई डी मणी योजना इत्यादींबद्दल माहिती तसेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना मार्गदर्शन उपलब्ध असेल पन्नासहून अधिक कंपन्यांचा समावेश या रोजगार मेळाव्यामध्ये होणार आहे तसेच विविध शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी नऊ महामंडळांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित राहणार आहेत तसेच या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून दोन हजारहून अधिक रोजगाराच्या संधी या ठिकाणी उपलब्ध होण्याची शक्यता आहे या मेळाव्यामध्ये उद्घाटन ठाणे शहर आमदार संजय केळकर यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे तसेच आसरा फाउंडेशनचे विश्वस्त पद्मश्री उदय देशपांडे हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत या मेळाव्याचा लाभ घेण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी वेळेवर उपस्थित राहावं तसेच ठाण्यामधील अधिकाधिक युवकांनी या रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार संजय केळकर यांनी केलं आहे उद्या मावळी मंडळ येथे या ठिकाणी कौशल्य विकास मित्र मेळा आसरा फाउंडेशन हे सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही ठाणे शहरातल्या खोतकरू तरुण तरुणींसाठी हा रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं आहे यापूर्वीही निरनिराळ्या भागामध्ये आम्ही रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं होतं आणि त्याचा उपयोगी झाला होता शेवटी आमच्या रिकाम्या हातांना काम दिलं पाहिजे ताणलेल्यांना पाणी पाहिज पाणी दिलं पाहिजे आणि शेतीला पाणी दिलं पाहिजे आणि त्यामुळे आमच्या या तरुण होतकरू मित्रांना हा रोजगार मेळावा निश्चितपणे फलदायी ठरेल उद्या माऊली मंडळाच्या आवारामध्ये त्या शाळेमध्ये याचं आयोजन केलं आहे या रोजगार मेळाव्यामध्ये जवळजवळ एकतीस निरनिळ्या भागामधल्या निरनिळ्या क्षेत्रातल्या ते कंपन्या त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी येणार आहेत रजिस्ट्रेशन देखील ऑलरेडी मोठं झालेलं आहे पण मी तरुणांना आव्हान करेन की याची या संधीचा आपण लाभ घ्यावा आणि या नोकरी आपल्या दारी अशा प्रकारेच आहे शेवटी आपल्या गावामध्ये एकत्रितपणे एवढ्या कंपन्या कधी भेटणार आणि ती संधी जी आहे ती देण्याचा हा आमचा प्रयत्न आहे आपण अवश्य या ठिकाणी यावं सकाळी दहा वाजता या, या रोजगार मेळाव्याची सुरुवात होईल आणि जवळजवळ तीन वाजेपर्यंत चालेल या ठिकाणी निरणाळ्या महामंडळाची देखील प्रतिनिधी या ठिकाणी बसणार आहेत की ज्यांच्या माध्यमातून काय काय आपल्याला निधीची उपलब्धता कशा प्रकारे स्वयंरोजगारासाठी आपल्याला काय मदत होणार आहे काय सहाय्य होणार आहे त्याची माहिती नऊ महामंडळांचे प्रतिनिधी देखील या ठिकाणी बसणार आहेत माझे आपल्याला आवाहन आहे की आपण अवश्य उद्या होणाऱ्या या रोजगार मेळाव्यासाठी आपण अवश्य यावं आणि हा रोजगार मेळावा आपल्या मध्यवर्ती ठिकाणी मावळी मंडळ येथे घेण्यात येणार आहे आपण याचा लाभ घ्यावा धन्यवाद बघा महाराष्ट्र नंबर वन आणि महाराष्ट्र आता थांबणार नाही अशा प्रकारची केवळ ही घोषणा नाही तर प्रत्यक्ष कार्यवाही काम सुरू झालेलं आहे आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे पहिलं राज्य आहे की ज्या ठिकाणी एवढी मोठी गुंतवणूक करायला निरनिराळे ठिकाणची मंडळी जी आहे ती उत्सुक आहे मागच्या वेळेला देखील दाओसमध्ये गेले होते माननीय एकनाथ शिंदेसाहेब ते, एकना ते मुख्यमंत्री असताना त्याही वेळेला चांगला रिस्पॉन्स होता आणि त्यामुळे महाराष्ट्र नंबर वन अशा प्रकारे ही मोठी गुंतवणूक येणार आहे आणि त्याच्यामुळे शेवटी गुंतवणूक आली की लगेच रोजगार झाला असा विषय नाही पण त्यामुळे लाखो निरनिळ्या भागामधल्या आमच्या तरुणांना होतकरू तरुणांना रोजगार देखील मिळणार नोकरी देखील मिळणार